अभिनेत्री sukanya mone यांचा अभिनय प्रेक्षकांना खूप आवडतो. अनेक मालिका, सिनेमे आणि नाटकांमध्ये सुकन्या यांनी आपल्या अभिनयाची जादू दाखवली आहे. तर व्हेंटिलेटर या चित्रपटातील सारिका ही भूमिका आजही प्रेक्षकांच्या चांगलीच लक्षात आहे. या सिनेमात अनेक मराठी कलाकार आपल्याला पाहण्यास मिळालेत. तर त्यांच्यासोबतच अभिनेते बोमन इराणी यांची देखील एक महत्त्वाची भूमिका या चित्रपटात आपल्याला पाहण्यास मिळाली. याच वेळेसचा एक किस्सा sukanya mone यांनी वननेस फिल्म्स या यूट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत सांगितलाय. आमचा जेव्हा हॉस्पिटलचा सीन होता तेव्हा बोमन इराणी जवळजवळ अडीच दिवस हे फक्त आम्हाला क्यूज द्यायला होते आणि सीन्समध्ये त्यांची फक्त पाठ येत होती, कधी कधी तर ती पण नाही. ते स्वतः जातीने तिथे हजर होते. त्यांचा ऑपरेशन थिएटरमधला हिरवा गाऊन घालून ते तिथे बसलेले होते आणि ते आम्हा प्रत्येकाला क्यूज देत होते. आम्ही त्यांना म्हटलं की बमन भाई आप क्यों दे रहे हैं क्यूज, हमें ऑड लग रहा है. तर ते म्हणाले नाही नाही, मला आलं पाहिजे ना, तुमच्या रिॲक्शन्स काय त्या मला कळल्या पाहिजेत, तर मी तसा रिॲक्ट होईन. यावरून आपल्याला हे लक्षात येतं की आपण कितीही मोठे झालो तरीसुद्धा आपण जमिनीवरच पाय रोवायला पाहिजेत, असं म्हणत sukanya mone यांनी बोमन इराणी यांच्या परफेक्शनबद्दल सांगितले. व्हेंटिलेटर हा चित्रपट तुम्हाला आवडतो का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.